या व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही लसूण फ्रीजमध्ये ठेवला तर एक महिनाभर तरी तो तुम्हाला व्यवस्थित वापरता येतो. नमस्कार, हॅलो सगळ्यांना. हा पाव किलो लसूण आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, या लसणाच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. मला पाच मिनिटं लागली या सगळ्या पाकळ्या सेपरेट करून क्लीन करण्यासाठी. आता पुढची प्रोसेस म्हणजे आपल्याला लसूण सोलायचा आहे. मी लसूण सोलायला सुरुवात केली होती पण माझी नखं दुखायला लागली, म्हणून मग मी काय केलं की मी आता त्याच्यावर टाकतेय गरम पाणी. हा सगळा लसूण बुडेल एवढं गरम पाणी मी त्याच्यावर टाकलं आणि त्या झाकून ठेवलं. एक मिनिटभर आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. <clears throat> त्याच्यानंतर मग मी परत लसूण सोलायला सुरुवात केलेली आहे. गरम पाण्यामुळे काय होतं की सालं थोडीशी मऊ होतात आणि मग आपल्याला ती सोलायला थोडीशी सोपी जातात. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळा लसूण सोलायचा आहे. जर तुम्हाला रेडीमेड लसूण मिळाला तर तो तुम्ही वापरू शकता, मग हे सगळं करायची काहीच गरज पडणार नाही. भाजीवाल्याकडे पण मिळतो किंवा ऑनलाईन पण पील्ड garlic असं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला सोललेला लसूण मिळेल. साधारणतः मला पाऊण तास ते एक तास लागला हा पूर्ण लसूण सोलायला, कारण पाकळ्या बारीक आहेत, देशी लसूण आहे. तो जो मोठ्या पाकळ्यांचा लसूण असतो तो सोलायला एवढा वेळ लागला लागणार नाही. तर लसूण थोडासा ओलसर असल्यामुळे मी kitechen टॉवेलवर त्याला आधी पूर्ण कोरडा करून घेते आणि ज्या काही अशा थोड्याशा डाग पडलेला लसूण होता तर तो मी वेगळा काढून तो मी आधी वापरून हा उरलेला जो लसूण आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवून देईन. लसूण कोरडा झाल्यानंतर आपण त्याला एका डब्यात ट्रान्सफर करून घेऊया. अगदी साधा रियुजेबल कंटेनर आहे हा. तुमच्याकडे जर एअरटाईट कंटेनर असला तरीही तुम्ही तो वापरायचा नाहीये, कारण त्यामध्ये लसूण थोडासा चिकट होतो. कुठलाही साधा डबा वापरा. आणि असाच्या असा लसूण जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तर तो आठ ते दहा दिवस आरामात टिकतो. पण त्यानंतर काय होतं, पाकळ्या एकमेकांवर घासून त्याच्यावर डाग पडायला लागतात. आणि आपण अभ्यासात शिकलेलोच आहोत की घर्षण जर कमी करायचं असेल तर त्यामध्ये टाकावं लागतं वंगण. आणि आपल्या स्वयंपाकघरातलं वंगण आहे हे आपलं cooiking ऑइल, हे आपलं तेल. तर हे तेल आता मी या लसणाच्या पाकळ्यांवर टाकून घेते. एवढं तेल टाकायचं जेणेकरून या सगळ्या पाकळ्या त्याच्यात त्या तेलाने व्यवस्थित कव्हर होतील. दोन चमचे तेल एवढ्या लसणासाठी पुरेसं आहे.
आणि व्यवस्थित ते सगळीकडे लावून घ्यायचं ते तेल, सगळ्या पाकळ्यांना व्यवस्थित तेलाचं कोटिंग होईल अशा पद्धतीने ते व्यवस्थित हाताने कालवून लावून घ्यायचं. बस एवढंच करायचं आहे. आणि आता हा डबा आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. हा लसूण मी पंचवीस ऑक्टोबरला फ्रीजमध्ये ठेवला होता. पंचवीस ऑक्टोबरपासून मी हा लसूण वापरतीये आणि आज तारीख आहे एक डिसेंबर. पंचवीस ऑक्टोबर ते पंचवीस नोव्हेंबर एक महिना आणि त्याच्यापुढे तीन चार दिवस झालेले आहे, म्हणजे एक महिना उलटून गेलेला आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते माझ्या लसणाचं स्टेटस. हे बघा, अजूनही लसूण बऱ्यापैकी चांगला आहे. मी माझ्या स्वयंपाकात तो वापरू शकते. तर तुम्हीही अशा पद्धतीने लसूण preserve करा, साठवा, तो अजिबात वाया घालवू नका, कारण सध्या लसूण खूप महाग झालेला आहे.